राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे DR होय. आपलं karhale999 channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज हा मराठी नव वर्षाचं स्वागत आपण करणार आहोत. 30 मार्च आज गुढीपाडवा व आपला मराठी नववर्ष आजपासून सुरू होणार आहे. ते हे नवीन वर्ष सर्व शेतकरी बांधवांना सुखाचे आणि समृद्धीचे जावो. तेव्हा परंतु शेतकरी बंधूंनो, उद्याच्या 1 एप्रिल पासून मात्र आपल्या राज्यामध्ये अवकाळी पावसाचं सावट आहे. 1 एप्रिल पासून आपल्याकडे ढगाळ वातावरण तयार होणार आहे व बहुतांश ठिकाणी बऱ्याच भागामध्ये भाग बदलत हा पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस आपल्याकडे कुठे कुठे पडणार आहे ते मी तुम्हाला तात्काळ तो सांगणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, 1 तारखेला आपल्याकडे नाशिक, सिन्नर, जुन्नर तसंच सांगली, सातारा, कोल्हापूर चा जो काही भाग आहे, पुणे वगैरे पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे, या भागामध्ये या पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे वादळी वाऱ्यासोबत. कोल्हापूर वगैरे करत हा पाऊस 1 तारखेला 4 वाजेपर्यंत आपल्याकडे महाराष्ट्राचा जो काही बीड जिल्हा आहे, जो काही चर्चित आहे, या बीड जिल्ह्यामध्ये गेवराई आहे, पाटोदा आहे, या भागामध्ये या पावसाला सुरुवात होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, अहिल्यानगर आहे, धाराशिव आहे, केज आहे, या ठिकाणी हा पाऊस 1 तारखेला पडणार आहे व त्यानंतर 2 तारखेला आपल्याकडे जालना जिल्हा आहे, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या भागामध्ये या पावसाला सुरुवात होईल. नांदेडचा जो भोकरपर्यंत हा पाऊस राहणार आहे, परंतु भोकरच्या समोर जो काही हिमायतनगरचा जो काही भाग येतो या भागामध्ये मात्र अजिबात पावसाची शक्यता नाहीये. फार हलकासा ढगाळ वातावरण राहील व तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडेल. कारण शेतकरी बंधूंनो, आता आपल्याकडे बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभी ज्वारी आहे. या ज्वारीच्या पिकाला या पावसापासून 100% नुकसान होऊ शकतं. तसंच हरभरा पीक जे आहे, हरभरा पीक काढलेलं आहे, परंतु त्यांच्या सुड्या ज्या लावलेल्या आहेत ह्या भिजू नये म्हणून शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावं, त्या झाकून ठेवावे. तसंच 3 तारखेला मात्र आपल्याकडे हा पाऊस सर्व दूर पडणार आहे. या 3 तारखेला आपल्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सेलूचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये पडणार आहे चांगला. त्यामध्ये सेलू आहे, पाथरी आहे, सोनपेठ आहे, पूर्णेचा काही भाग आहे, वसमत आहे, या भागामध्ये हा पाऊस पडेल. परभणी प्रॉपर परभणी शहरामध्ये मात्र तुरळक पाऊस पडेल आणि वाऱ्याचा वेग जास्त राहील. तसंच जालना जिल्ह्यामध्ये आष्टी वगैरे जो काही भाग आहे, आष्टी आहे, मंठा आहे, परतूर आहे, या भागामध्ये हा पाऊस पडणार आहे. तसंच भोकरदन, सिल्लोड वगैरे या भागामध्ये, बुलढाणा, मेहकर, लोणार या भागामध्ये पावसाची शक्यता 2 आणि 3 तारखेला आहे. तसंच हा पाऊस विदर्भातील जो काही यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती हा भाग जो आहे हा व्यापणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सर्वात जास्त पाऊस जो आहे तो 3 तारखेला, 3 एप्रिलला आपल्याकडे पडणार आहे. आणि हा पाऊस छत्रपती संभाजीनगर 3 तारखेला राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर आहे, जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, या लातूर आणि नांदेड या भागामध्ये सुद्धा हा पाऊस जोरदार पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश आपल्यापर्यंत तर मी पोहोचवलेला आहे, हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा व उद्याचा जो काही हा 1 एप्रिल पासून तर 6 एप्रिल पर्यंत हा पाऊस भाग बदलत आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, या पावसापासून होईल तेवढं आपलं नुकसान टाळण्यासाठी जी काही दक्षता घेता येईल ती दक्षता घ्यावी. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.